आमच्या येथे बुद्ध कृपेने मंगल पर्णे सोहळा उपासिका चिसोका राजश्री बी एस सी आयुष्यमती मनिषा शालिक्राम वाहक शालिक्राम सकाराम वाघ यांची कन्या कालकथित सकाराम कचूर वाघ यांची नात राना टाकळी तालुकाच्या जाफराबाद जिल्हा जालना राजू कोडबा दाभाडे यांची भाषी उपासक चिरंजीव राहुल आर्मी आयुष्यमती ज्योती गौतम सरदार कालकथित गौतम शिवाजी सरदार यांचे ज्येष्ठ चिरंजीव कालकथित शिवाजी खजूर सरदार यांचे नातू राहणार किनोळा तालुका चिखली जिल्हा बुलढाणा कालकथित राजकुमार शेतराम पंडागळे यांचा भासा यांचा मंगळ परिणय वर्ष पंचवीसशे सदुसष्ट दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस सोमवार रोजी संपन्न होत आहे तरी उपरोक्त नवदा जीवनकाळ पौर्णिमा चंद्राप्रमाणे प्रकाशमान होण्याकरता आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे तसेच या प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन उपासक उपासिका यांना शुभ आशीर्वाद द्यावेत ही विनंती हळद समारंभ दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता प्रमुख पाहुणे फक्त आपणच कारवा कार्यवाहक समस्त गावकरी मंडळी टाकळी विनित व आशीर्वाद समस्त वाहक परिवार टाकळी तालुका जाफराबाद जिल्हा जालना परिणयस्थळ हिंदुस्थान लॉन टाकळी रोड जाफराबाद जिल्हा जालना मोबाईल नंबर अठ्याऐंशी झिरो सहा एकोणनव्वद सहासष्ट शहाण्णव अठ्याऐंशी झिरो सहा अडुसष्ट बारा झिरो झिरो त्र्याहत्तर एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस तीस, तीस। वाहक परिवाराकडून आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आमच्या मावशीच्या लग्नाला यायचं ह बर का आम्ही आपल्यापर्यंत येऊ शकत नाही म्हणून हीच लग्नपत्रिका आपणास या माध्यमातून पाठवली आहे आपण सहकुटुंब सहपरिवार आमच्या ताईच्या लग्नाला यायचं आहे ही आपल्याला आग्रहाची विनंती आहे आपली उपस्थिती प्रार्थनी आहे आमच्या मावशीच्या लग्नाला यायचं आहे बरं का जय भीम जय भीम चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन